नमस्कार, मी स्नेहा. माझ्या छोट्याशा व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे. तर बघा, उर्वांशसाठी आणि उर्वांशच्या पप्पानी चार्ट. तर आता आमचं चाललंय चार्ट लावायचं काम. तर हे कोणता चार्ट आहे बेटा?
अनार.
अनार, वर्णमाला.
वर्णमाला.
आणि याला का म्हणते? हा कोणता चार्ट आहे?
ABCD.
ABCD. आणि हा?
1 2.
1 2 चा. कुठला चार्ट कुठे लावायचा सांग बरं मला.
हे वाला चार्ट इथे.
हा.
हे वाला इथे.
हा.
ABCD वाला इथे.
तुला कोणतं येते? पूर्ण कोणतं येते तुला?
हे.
म्हणून दाखव बरं, हे काय आहे?
अनार, आब.
तसं नाही, अ से अनार.
अ से अनार.
हा.
आ से आम.
हा.
ई से.
तर मी हे चिपकवायचं आधीच बोलवलं होतं, भरपूर दिवस झाले, तर आजपर्यंत तर कुठेच कामी नाही आलं. तर म्हटलं चला, हे चार्ट आहे आणि ते छान असं लटकवायला आहे. तर म्हटलं चला, आज याच्याने चिपकवून बघूया, नाहीतर सगळीकडे टेपपट्टी लावली तर आपली भिंत पण खराब होते. तर म्हटलं चला, एका याच्यात आपलं काम होते. तर चला, आज मी याच्याने लटकवून बघते, खिळ्यासारखं काम करते की नाही. तर हे असं ओपन होतं. उर्वांश, तू उभा राहा, मला बघू दे किती उंचावर लावायचं. एवढ्या उंचावर लावू की खाली लावू?
एवढा उंचावर.
हा, इथे लावते. ओके, असाच पकडून राहा बरं, असाच पकडून राहा. मला दोन बसते की नाही पाहू दे. तू फक्त इथं हात ठेव ना बेटा. हा, असा हात ठेव, बस बस. हा, दोन मावेल. तिसरा, तिसरा पण इथेच लावू का? बघ ना, मावते ना? ठीक आहे हा, चल चला. हा, ते थोडंसं तिकडे घे. सरक. हा, सरळ. बघ, आपल्याला मस्त झालं खिळ्यासारखं काम. हो की नाही?
काढू बी शकतो.
नाही काढायचं कशाला पण? काढू हा, बदली झाली तेव्हा काढायचं.
बदली झाली तर?
आता बदली झाली का?
मग?
थांब, हलव नाही ना बेटा. आता वर्णमाला समोर लाव. तुला ABCD येते ना? वर्णमाला येते. कोणता? चल, 1 2 म्हण, मी लावत पर्यंत.
1, 2, 3.
हा. हा. बरोबर बोट ठेव ना.
1, 2, 3, 4, 5, 6.
हा. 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 हा, एक मिनिट उर्वांश, थांब. तू असं पकडू लाग मला. हे थोडंसं तिकडेच पाहिजे नव्हतं रे, चुकलं उर्वांश, माझं चुकलं. तू मला 1 1 1.
1 1 11.
Very good.
1 2 12.
हा.
1 3 13.
हा.
1 4 4, 47, 48, 9.
49.
49.
50.
आता उर्वांचे सगळे चार्ट लावून झालेले आहे आणि आता उर्वांशला लागले आहे भूक. रोज तर स्कूलमधून येत नाही, फ्रेश वगैरे होते आणि मग लगेच फ्रेश झाला की जेवण करतो आणि झोपून जातो. तर आज तसं नाही, कारण की काल त्याच्या पप्पांनी संध्याकाळी चार्ट आणलेले आणि कालपासूनच आमच्याकडे काल सायंकाळी 5:30 वाजतापासून आमच्याकडे लाईट नाही आहे आणि आज सुद्धा आता पण आली नाही. आता 4 वाजले आहेत तरी लाईट आली नाही. तर आता उर्वांचं चाललेलं, मम्मी मला काहीतरी खायला बनवून दे. तर आता तो निदान 15 दिवस झाले मला म्हणत होता, मम्मी मॅगी बनव, मॅगी बनव, पण मी आज बनवेल उद्या बनवेल करत त्याला अशी टाळत होती. तर म्हटलं चला भरपूर दिवस झाले टाळून, तर आता मॅगी बनवूया. तर यामध्ये मी आता सगळ्यात आधी ऑइल टाकलेलं, त्यामध्ये जिरा, तिखट, मीठ, हळद आणि त्यामध्ये पाणी टाकून घेतलं. बस त्यामध्ये टमाटर, कांदे, मिरची वगैरे उर्वांशला काहीच लागत नाही. तर बस इकडे आपलं पाणी उकळत नाही, तर त्यामध्ये मी मॅगी मसाला टाकेल आणि मग आपली मॅगी टाकेल. तर आपली लगेच आता 2 मिनिटात मस्त अशी मॅगी तयार होणार. उद्या उर्वांशला स्कूलमध्ये साबुदाणा न्यायचा आहे, साबुदाण्याचं उसळ. तर इकडे साबुदाणा पण भिजवून घेते आता. इकडे घेतलाय साबुदाणा भिजवायला.
दे.
थांब बेटा, हात नाही टाकायचे. किती पाहिजे तुला?
बहुत छान.
मी खाऊ की नको खाऊ?
खा. माझी मम्मी त्याच्यात.
तुझी मम्मा मी याच्यासाठी खाऊ. आता मी बनवत होते तेव्हा तू म्हणत होता ना, जे बनवते ते खात नाही. तू मला म्हणत होता ना, गुपचूप वाले ऑंटी गुपचूप विकते तर ते खात नाही, असं मला सांगत होता ना तू आता.
हा.
मग ते लागून जाईल, ते ठेव. तू मला म्हणत होता ना, आता कसा म्हणत आहे माझी मम्मी वे तर खा.
नाही, नको खाऊ मग.
नको खाऊ असं का? अरे बाबा, लागून जाईल, ठेव ठेव.
हा.
हम्म?
एक नंबर.
एक नंबर.
हा.
हे तर ठेंगा झाला. कशी बनली?
एक नंबर.
अच्छा, एक नंबर का? मग.